ठरलं तर मग या मालिकेच्या 23 मेच्या भागात आपण पाहणार आहोत, घरात सर्व अश्विनच्या आवडीचं जेवण केलं असतं. ते बघून अश्विन खूपच खुश होतो आणि म्हणतो, क्या बात है, आज सर्व माझ्या आवडीचं बनवलं आहे. तर प्रिया त्याला म्हणते, आज तुझा वाढदिवस आहे, एवढं तर करूच शकते ना मी. पण तेवढ्यातच पूर्णा आजी म्हणते, खोटं नको बोलू प्रिया, हे सर्व कल्पना आणि हिने केलं आहे. अर्जुन मुद्दामून आजीला म्हणतो, ही म्हणजे कोण ग आजी? आजी म्हणते, तुझ्या बायकोने केले आहे. सायली खूप खुश होते आणि म्हणते, आजी आज तुम्ही माझ्या बाजूने बोलले, आता लवकरच तुम्ही माझ्याशी सुद्धा बोलणार. येणारा पुढील भाग हा फारच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.